धारावीचा पुनर्विकास होत आहे. पुनर्विकासाला कोणाचाही विरोध नाहीये, उलटा आम्ही देखील त्याला वेग दिला होता, जे काम आधीच्या सरकारने रखडवलं होतं. आपल्याला आठवत असेल वर्षाताई तिथूनच आमदार आणि मंत्री, मी देखील मंत्री, पालकमंत्री, आम्ही सगळे एकत्र काम करत होतो आणि महाविकास आघाडीचं सरकार ह्याच्यावरच विचार करत होतं की धारावीचा विकास हा त्या धारावीकरांसाठीच कसा होईल. कारण धारावीचा विकास होत असताना काही इतरांचा विकास झाला तर ठीक आहे, पण आता भाजपच्या सरकारमध्ये काही ठराविक लोकांचाच विकास होतो आणि धारावीकरांना खरोखर पुनर्विकास होणार आहे का हा विचार करणं गरजेचं आहे. साधारणपणे 1 ते 1.5 लाख फॅमिली तिथून कदाचित अपात्र होण्याचा प्रयत्न चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही मुंबईत सवलती दिलेल्या आहेत एका प्रायव्हेट विकासकाला, बघा कोणीही विकास करत असेल आम्हाला त्यांचा विरोध करायचा नाहीये, पण ज्या अर्थी भाजपचं सरकार असेल, मिंदे सरकार असेल, मुंबई आणि महाराष्ट्र लुटायला निघालेलं आहे. आपल्याला आठवत असेल जो GR निघाला, BMC त्यांना विचारायचं नाही, MMRD त्यांना विचारायचं नाही, 40% TDR, हे सगळे तर गोष्टी झाल्याच. पण मुलुंडमध्ये असेल, इथे कुर्ल्यामध्ये असेल, स्थानिकांचा विरोध असताना देखील त्यांच्या डोक्यावर हा GR लादायचा आणि मग तिथे लोक येऊन आणून बसवायची. बघा धारावीकरांना कोणीही विरोध करत नाहीये, ना मुलुंडमध्ये ही भावना आहे की आम्हाला धारावीकर नकोय, ना कुर्ल्यामध्ये. पण ज्या जागा त्यांनी निवडलेल्या आहेत तिथे आपण पाहता एवढी चांगली हिरवळ आहे, ओपन स्पेस आहे आणि ही मुंबईकरांची जागा आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या प्रायव्हेट विकासकाला देता तेव्हा किती वर्षासाठी देणार, त्याच्यात काय नक्की आम्हाला शाश्वत आहे की आश्वासन आहे की तुम्ही एवढ्या वर्षात परत त्यांना शिफ्ट करणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं आम्ही वरळी BDDत करत आहोत, स्थानिकांना तिकडच्या तिकडे डोळ्यासमोर विकास तर बघू दे. धारावीत देखील अनेक ओपन स्पेसेस आहेत जिथे नवीन इमारती बनू शकतात आणि डायरेक्टली लोक त्या स्लम सोसायटीमधून हाऊसिंग सोसायटीमध्ये जाऊ शकतात. तर मूळ विरोध ह्याच गोष्टीला आहे, मुंबई लुटण्याला विरोध आहे आमचा आणि मुंबईचे जे लुटारू आहेत त्यांना आम्ही विरोध करणार.
आदित्यजी, एकीकडे तुम्ही म्हणजे विरोधक जे आहेत ते तर विरोध करतायत, काही वेळा दिवसांपूर्वी या ठिकाणी सत्ताधारी असलेल्या आमदारांनी विरोध केला, तिकडे किरीट सोमय्या मुलुंडमध्ये विरोध करतायत.
बघा पहिली गोष्ट म्हणजे सत्ताधारी आमदारांचं जर बोलायचं झालं तर तुम्हाला उदाहरण देतो मिहीर कोटेचाजी यांचं. त्यांनी निवडणूक असताना एकदम सांगितलं होतं आम्ही हा GR रद्द करू वगैरे. एवढं सगळं जर होतं तर केंद्रात सरकार कोणाचं आहे, विकासक कोणाचे आहेत, राज्यात सरकार कोणाचं आहे, महानगरपालिका कोणाच्या हातात आहे? आणि हे सगळं होऊनही आता सरकार तर केंद्रात बनलं, आचारसंहिता निघाली, तिकडचं GR रद्द झालंय, नाही झालंय. म्हणून हे सत्ताधारी जे लोक आहेत, जे घटनाबाह्य सरकारमध्ये बसलेले आहेत, जे मुंबईचे लुटणारे आहेत, हे मुंबई द्वेष्टे आहेत, हे खोटं बोलणारे लोक आहेत. आणि आज आपण पाहतोय स्थानिक जनतेने जेव्हा मुलुंडमध्ये विरोध केला तिथे काम ठप्प झालेलं आहे. तसंच इथे पण होणार आहे, कारण इकडची जनता आहे आणि हे सांगताय भाजप बघाव, कारण भाजप ही महाराष्ट्र द्वेष्टी आहे हे आपल्याला कळायला लागलेलं आहे.
प्रशासन ऐकत नाही सत्ताधाऱ्यांचं असं दिसतंय का?
मला वाटतं प्रशासन वगैरे नाही, ह्याच्यात जे मालक आहेत भाजपचे, आणि मूळ गोष्ट म्हणजे भाजप जी मुंबई लुटणारी आहे, महाराष्ट्र लुटणारी, त्यांचंच मन महाराष्ट्राच्या विरोधी आहे.
आदित्यजी, काल अधिवेशनात लाडकी बहिणीचे एक नवीन योजना आणलेल्या आहेत आणि त्याच्यावर काय 5 एकरच्या अटी शर्ती आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही त्यांना लागेल थोडं. मला वाटतं हे सगळं आता चिरफाड ह्या गाजर बजेटची जनताच करत आहे, कारण एवढे वर्ष 2 वर्ष सत्तेत असताना ना कधी बहिणी आठवल्या ना कधी शेतकरी आठवले.
हेच भाजप आहे जे केंद्रात जे शेतकरी मोर्चा घेऊन चाललेले, दिल्लीत मोर्चा घेऊन चाललेले, त्यांना अतिरेकी बोलले, त्यांना त्यांच्यावर लाठीचार्ज केला, त्यांच्यावर गोळीबार केलेला आहे. महाराष्ट्रात देखील त्यांना अर्बन नक्षलपासून माओवादी, भाजपचं सरकार जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा बोलले होतं, तेव्हा मी स्वागत करायला गेलेलो त्यांचं. आज आपण पाहतोय जे आमच्या महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या वचननाम्यात होतं, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 100% ते पूर्ण करू, पण कुठे ना कुठेतरी कॉपी खराब प्रकारे करायची. म्हणजे हे जे 1,500 रुपये लाडकी बहीण, आम्ही सांगत होतो 8,500 रुपये द्या. आज तुम्ही मला सांगा, एक तर 100 अटी शर्ती लावलेल्या आहेत, मग ते मिळालं तर मिळालं, 1,500 रुपयामध्ये काय कोणाचं भागणार? आता महागाई जी ह्या सरकारनी, भाजप सरकारनी वाढवून ठेवलेली आहे, ती महागाई 1,500 रुपयात कोणाला काही परवडणार आहे का? तुम्ही मला सांगा. आणि मग नुसतं इलेक्शन हरणार आहेत, एवढा खराब पराभव होणार आहे, म्हणून काहीतरी करायचं म्हणून हे करतायत.
आदित्यजी, एक दोन दिवसापासून
रवींद्र वायकरांचे मेवणे पुंडीकर त्यांची दोन आयडेंटिटी म्हणजे दोन पोलिंग कार्ड्स त्या ठिकाणी सापडलेले आहेत, असा एक उमेदवार आहे, त्यांनी दावा केलेला आहे की त्याच्यावर दोन पोलिंग एजंटचे कार्ड होते.
ते लवकरच बाद होतील तेव्हा सगळं काही लोकांसमोर येईल, कारण ज्या अर्थी ते पळाले ती भूमिका त्यांची आहेच, जेव्हा केस सुरू होईल ते पळतील.
आदित्य जी, हिंदी में एक बजट के
आदित्यजी,
योजना जी आता जे सांगण्यात आल्या आहेत, आपण पाहिलं तर सर्वात जास्त महिलांना कुठे ना कुठे भेटत, पुरुषांसाठी या युवकांसाठी
ऊपर टिप्पणी अगर दे सकते हैं।
नाही, ग्रामीण भागात आपण पाहिलं त्यांना मतं एकदमच कमी मिळाले.
जास्त.
शहरांमध्ये पण, शहरांमध्ये काय मिळालं, मुंबईला काय मिळालं, पुण्याला काय मिळालं, ठाण्याला काय मिळालं? मुख्य गोष्ट ही आहे की महाराष्ट्राला काय मिळालंय. गाजर, सगळीकडे गाजर वाटपचा जोरात कार्यक्रम सुरू आहे. दुसरी गोष्ट आपण जरा लक्षात घ्या, केंद्र सरकारचं किंवा पार्लमेंटचं एक ऍक्ट आहे FRMB. आता ह्या ह्याच्यात साधारणपणे हा ऍक्ट त्यांनी ब्रीच केले का, साधारणपणे तुमचं जे कर्ज आहे ते 3% तुमच्या GDPच्या पुढे जाऊ नाही शकत. कालचं जर तुम्ही बजेट घेतलं आणि आत्ताचं जे कर्ज आपल्या डोक्यावर आहे ते घेतलं तर हे आपण जे हे फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी आणि बजेट मॅनेजमेंट FRBM तो ऍक्ट ब्रीच केलाय का, तो पण एक विचार करणं गरजेचं आहे. कारण त्याच्यात शेवटचा पॅरेग्राफ जो आहे त्याच्यात बघा तुम्ही, त्यांनी सांगितलेलं आहे की हे सगळे आम्ही आज योजना मांडलेल्या आहेत, आता हाय पॉवर कमिटी बसून ह्याचं रॅशनलायझेशन आणि इव्हॅल्युएशन होईल. म्हणजे तुम्ही न विचार करता हे सगळं बनवलेलं आणि घोषणा केलेल्या आहेत. आता ह्याच्यावर विचार होणार की खरोखर ह्या स्कीम्स कुठच्या करू शकतात की कुठच्या नाही.
काल अधिवेशनाच्या योजनांचे पाऊस पडलेला आहे असं म्हणता, आपण काय सांगाल?
FRBM नावाचा कायदा आहे. तर पाऊस पडलेला आहे, पण सगळ्यांकडे छत्रे आहेत, कोणी भिजलेलं नाहीये, महाराष्ट्र भिजू शकत नाही. पण आपण पाहताय पाऊस पडत जरी असला, कितीही खोटे हे बोलले तरी येरे येरे पावसा तुला देतो पैसा असं होणार नाही.
एकूण धारावी एक मिनिट,
बजट के ऊपर अगर आप हिंदी में कुछ बोल सकते
कोई शब्द ही नहीं है, गाजर बजट है, बोलने जैसे कुछ है ही नहीं, सबको लुभाने के लिए है.
धारावी
भाजपा की हार होने वाली है, इसलिए जो पैसा है भी नहीं उसे भी बताया है.
एकूण एकूणच धारावीचा त्या ठिकाणी देखील या अगोदर विरोध झाला.
आदित्य, कोस्टल रोड जे
आता या पुनर्वसनाच्या जागांसंदर्भात तुम्ही आता भाषणामध्ये
नाही, एक मिनिट, विरोध कशाला होता हे तुम्ही समजून घ्या. बघा, आमची सगळ्यांची भूमिका हीच आहे, ताईंची देखील भूमिका आणि त्यांची देखील एफर्ट्स तिथे की पुनर्विकास झाला पाहिजे. प्रत्येक स्लम सोसायटीमध्ये आमचं म्हणणं आहे की पुनर्विकास झाला पाहिजे, घरं हक्काची आणि चांगली मिळालीच पाहिजे. पण हे होत असताना जे विकास करत आहेत त्यांना तुम्ही किती सवलती देताय, त्या सवलती मुंबईला खाऊन टाकतील का, ह्याला आम्हाला विरोध करायचा आहे.
इतक्या जमिनी घेतल्याचा देखील तुम्ही इतक्या जमिनी का असा प्रश्न आता
नक्कीच. आणि आपल्याला आठवत असेल पियुष गोयल साहेबांना तर सगळ्या झोपडपट्टीवासियांना मिठागरांमध्ये पाठवायचं, हे त्यांचं स्वप्न आहे.
आदित्य राजनगर
शिंदे गटाचे पिता पुत्र आमदार होते, ते उद्धव ठाकरेंना भेटण्याकरता आले होते, अशी चर्चा आहे सध्या तरी, पण त्यांनी ते नाकारलं आहे.
माझ्या तरी कानावर अशा चर्चा आलेल्या नाहीयेत, पण अनेक लोक संपर्क साधू इच्छितात. पण आम्ही आधीच सांगितलेलं की गद्दारांना आमच्या पक्षात जागा नाही.
आदित्य चुनाभट्टी इथे एक बोगदा आहे, त्याचा पण गळती सुरू आहे मोठ्या प्रमाणात. 2 दिवसात पाऊस पडलेला आहे.
गलटी कुठे कुठे सुरू आहे आपण जरा लक्षात घ्या ना. म्हणजे हे गलटी सरकार, डबल गलटी सरकार झालेलं आहे. काल दिल्लीत ते छत पडलं, जबलपूरमध्ये छत फाटलेलं आहे. सगळं सोडा, म्हणजे जे आम्हाला वाटलं होतं की भगवान श्री रामाचं, रामलल्लाचं जे मंदिर आहे ते तरी इथे नीट बनवतील आणि त्याच्यातून काही उलटसुलट करणार नाही, तिथे देखील भाजपने घोळ केलेला आहे, तिथे पण गलटी सुरू झालेली आहे. अयोध्येचे रस्ते आज तुंबलेले आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपण पाहताय की एक प्रकारचं देशभरात विद्यार्थ्यांना देखील, काल राहुलजींनी जो विषय घेतला, राहुल गांधीजींनी विषय घेतला, स्टुडंट्सवर बोलू दिलंच नाही. ठीक आहे,
अटल रोड आणि कोस्टल सेतूवर पण.
आता कोस्टल रोडचं पूर्ण कधी होणार सांगा? आमचं जर सरकार असतं तर MTHL ज्याला अटल सेतू यांनी नाव दिलेलं आहे, ऑक्टोबर 2023 ला पूर्ण झालं असतं आणि तेही खड्डेविना. वरळी शिवडी कनेक्टर काल सांगितलं 57%, आमचं सरकार असताना 50% होतं, म्हणजे 2 वर्षात 60% काम झालंय, 7च. कोस्टल रोड आम्ही डिसेंबर 2023 पर्यंत पूर्ण करणार होतो, यांचं किती झालं? ठीक आहे.